गुरुवारी होळीचा सण उत्साहात साजरा झाला. अनेक ठिकाणी होळी लहान करून शेणी दान करण्यात आल्या, तर होळी लहान आणि पोळी दान सारखा उपक्रमही राबवण्यात आला. शिवाय व्यसनाच्या राक्षसाचं दहन आणि रस्ते खराब होऊ नयेत यासाठी अंतराळी होळी पेटवून समाज प्रबोधन करण्यात आलं. एकूणच Kolhapur जिल्ह्यात होळीचा सण पर्यावरणपूरक साजरा करण्याची प्रथा चांगलीच रूढ होऊ लागली आहे. Kolhapur पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो. अनिष्ट प्रथांना हद्दपार करून विधायक उपक्रम साजरे करण्याचे प्रयत्न Kolhapur आत चांगलेच रुजले आहेत. यावर्षीच्या होळी सणाला त्याचा प्रत्यय आला. Kolhapur शहर आणि जिल्हा कृती समिती तसंच प्रिन्स क्लबच्या वतीनं यंदाही अंतराळी होळी झाली. डांबरी रस्ते खराब होऊ नयेत यासाठी रस्त्यापासून उंच लोखंडी स्टँडवर मोजक्यात शेणी रचून अंतराळी होळी करण्यात आली. तसंच पंचगंगा स्मशानभूमीला रोख रक्कमही दान केली. या मंडळाच्या आव्हानानुसार शहरातील अनेक मंडळांनी पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यासाठी प्रतिसाद दिला. अंतराळी होळीचं संयोजन संदीप पवार, सचिन साबळे, अभिजित पवार, अजिंक्य जगताप, जयदेव बोरपाळकर, रामचंद्र जगताप, आदित्य चौगुले, विशाल कोळेकर, अशोक पवार, रमेश मोरे यांनी केलं. दुसरीकडं करवीर तालुक्यातील वाकरे गावात होळीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्याऐवजी गोरगरिबांच्या पोटातील होळीला पोळीचा नैवेद्य दाखवण्याचा अभिनव उपक्रम सुरू आहे. वाकरेतील ग्रामदैवत ज्योतिर्लिंग मंदिरासमोर सार्वजनिक होळी पेटवण्याची प्रथा आहे. त्यासाठी संपूर्ण गावातून शेणी गोळा करून होळी प्रज्वलित केली जाते. प्रत्येकाच्या घरातील पुरणपोळ्या, भात, नारळ असा नैवेद्य होळीमध्ये अर्पण करण्याची परंपरा या गावात होती. पण होळीत टाकलेल्या नैवेद्यामुळं पुरणपोळ्या, भात आणि नारळाची नासाडी होते, म्हणून हा नैवेद्य गोरगरिबांना देण्यात येतो. कुंभी बँकेचे संचालक प्राचार्य एस पी चौगुले, शिवाजी चौगुले आणि विजय पाटील यांनी पुढाकार घेतल्यानंतर ग्रामस्थांनी त्यांना प्रतिसाद दिला. त्यामुळं गेली अठ्ठावीस वर्ष वाकरे गावात पोळीदान उपक्रम सुरू आहे. यंदाही गावातील नैवेद्यासाठी जमलेले हजारो नारळ, पुरणपोळ्या आणि भात एकत्र करून गुरुवारी रात्रीच गोरगरिबांना वितरित करण्यात आला. यावेळी सरपंच अश्विनी पाटील, उपसरपंच अमर करपे, चंद्रकांत पाटील, शिवाजी चौगुले, विजय पाटील, नागेश शिंदे, मारुती चौगुले, नवनाथ पवार उपस्थित होते. करवीर तालुक्यातील सडोली दुमाला शाळेच्या वतीनं होळी सणादिवशी सर्व वाईट प्रवृत्तीची होळी केली जाते. त्यानुसार गुरुवारी सडोली दुमाला विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी व्यसनाच्या राक्षसाची गावातून धिंड काढली. तंबाखूमुळे होणारा कॅन्सर, लकवा, टीबी, मधुमेह, वंध्यत्व आणि गँग्रीन अशा आजारांचं राक्षसाच्या शरीरावर रेखाटन केलं होतं. ढोल, टिमकी आणि ताशाच्या निनादात गावातून प्रबोधन फेरी काढण्यात आली. तर मुख्याध्यापक एकनाथ कुंभार यांनी सर्व विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची शपथ दिली. दरम्यान शाळेच्या परिसरातील कचरा, प्लास्टिक, तंबाखूजन्य पदार्थांचं वेस्टर्न गोळा करून त्यामध्ये राक्षसाला उभं करून त्याचं दहन करण्यात आलं.
यावेळी अध्यापक महेंद्र खोंद्रे, सुरेखा नलवडे, विठाबाई कांबळे, अश्विनी पवार, योगिता निकम, भीमराव पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि विद्यार्थी उपस्थित होते.